अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या स्वामी मराठी या चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर प्रत्येक महिन्यामध्ये पोर्निमा, अमावस्या, अमावस्या पोर्निमा हे चक्र चालूच असतं. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पौर्णिमेच्या रात्री करण्याचा एक खास असा उपाय सांगणार आहे. हा उपाय खास यासाठी आहे की यासारखी दुसरी कोणतीच गोष्ट नाही किंवा हे मी जे काही तुम्हाला सांगणार आहे याची तुलना कशाशी सुद्धा होऊ शकत नाही. म्हणजेच काय, तर जो मी आज तुम्हाला उपाय सांगणार आहे त्याची तुलना कशाशीही न करता म्हणजेच एकमेव असा हा उपाय आहे की ज्यामुळे तुम्हाला धनप्राप्ती होईल, लक्ष्मीप्राप्तीचे मार्ग तुमचे खुले होतील. तुमचे जर कुठे पैसे वगैरे अडकलेले असतील तर ते सुद्धा मिळतील किंवा मग पैशासंबंधीच्या तुमच्या ज्या काही समस्या असतील, ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओच्या सुरुवातीलाच पोर्निमा अमा आणि अमावस्या, चंद्र या तिथींची थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. तर सृष्टीमधील सर्वात बुद्धिमान, बलवान, नशीबवान जीव जर कोणता असेल तर तो म मनुष्य आहे. पण तितकाच तो दुःखी, संकटाने पीडित इत्यादींनी तो घेरला गेलेला आहे. म्हणून कदाचित समर्थ रामदासांनी असे सांगितलेले आहे की ज्यांनी सर्व सुखी असा कोड आहे, विचारी मना तुची शोधून पाहे. तर बघा, त्या काळी उच्चारलेले त्यांचे हे शब्द आज खरे होताना सुद्धा दिसत आहेत. पण केवळ प्रश्नच न म्हणता त्यांनी समर्थांनी मला तुझी शोधून पाहे, मना तुही शोधून पाहे, धीर पण दिलेला आहे. तरी या शब्दरूपी काव्यातून समर्थ रामदासांनी एक महत्त्वाची गोष्ट सुचविलेली आहे की मानवाने स्वतःच्या कल्याणाचा विचार स्वतः करायला पाहिजे. कारण प्रसंगी मनाला धीरही तो स्वतःच देऊ शकतो. प्रसंगी संकटी अड संकटे अडचणी यांना तो स्वतःच निर्भयपणे आणि धैर्याने जाऊ सामोरे जाऊ शकतो. पण त्याकरिता मानव जे काही करतो त्यासाठी त्याला त्या त्याचे जे काही विचार आहेत त्याला त्याने स्वतःच चालना दिली पाहिजे. स्वतःच्या अनुभवातून तो शहाणा व्हायला शिकलं पाहिजे. आपण ज्या सृष्टीमधून लागणाऱ्या गोष्टींचा फायदा घेत असतो त्याचप्रमाणे सृष्टीच्या ज्या काही पायाभूत बदल आहेत त्यांचासुद्धा आपण फायदा करून घेऊन संकटी आणि अडचणी यावरती मात केली पाहिजे. दिवस रात्र, अमावस्या, पौर्णिमा हे देखील आपल्या जीवनाचे अविभाज्य घटक आहेत. म्हणून त्यांचा देखील फायदा आपल्याला करून घ्यायचा आहे आणि आपल्या अडचणी आपण सोडवून घ्याव्यात. आपल्या कुटुंबाचे जीवन आपण या पद्धतीने सुखी समाधानी करू शकतो. तर आता उपाय काय करायचा आहे ते आपण जाणून घेऊया. पौर्णिमा आणि अमावस्येची पार्श्वभूमी सुद्धा तुम्हाला समजली आहे. तर पौर्णिमेच्या रात्री तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे की एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे किंवा पितळेचा किंवा तुमच्याकडे जो कुठला तांब्या आहे तो तांब्या घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये भरून तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चमचाभर दूध घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोड्याशा अक्षदा टाकायच्या. अक्षदा म्हणजे काय हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेच. तर न तुटलेले न फुटलेले मोडके तुडके तांदूळ या ठिकाणी घ्यायचे नाहीत, अखंड अक्षदा या ठिकाणी तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि हे जे काही घेतलेलं आहे हे पाणी चंद्रदेवांना तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. चंद्र हा मनाचा कारक आहे, त्याचबरोबर चंद्राचा शुक्रग्रहाशी सुद्धा संबंध आहे.
हे सुद्धा या कारणाने चंद्राचा देवी लक्ष्मीशी अगदी जवळचा संबंध येतो. त्यामुळे कोणत्याही कामाची सुरुवात, जी पूजेची विधीची सुरुवात आहे ती चंद्रदेवांना अर्घ्य देऊन करायची. मग चंद्राला तुम्ही खिरीचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. पांढऱ्या पदार्थापासून बनवा बनवलेले जे काही प पदार्थ आहेत त्याचा तुम्ही नैवेद्य द्यायचा. उदाहरणार्थ दही भात, दूध साखर असा नैवेद्य तुम्ही देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की चंद्राच्या प्रकाशामध्ये एखादं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्या मोठ्या भांड्यामध्ये तुम्हाला पाणी घालून घ्यायचं आहे. त्या भांडं इतकं असावं की आता मी जे काही तुम्हाला पुढे सांगणार आहे त्या वस्तू त्याच्यामध्ये ठेवल्यानंतर ते पूर्णपणे बुडतील अशा पद्धतीने तुम्हाला भांडं घ्यायचं आहे. ते भांडं घेऊन तुम्हाला त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं गंगाजलसुद्धा टाकू शकता आणि तुमच्याकडे गुलाबजल असेल तर गुलाबजलसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये टाकून घेऊ शकता किंवा गुलाबाचं फूल असेल तर त्या गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये टाकून घेऊ शकता आणि सुगंधित हिना अत्तर वगैरे असेल तर ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये टाकून घ्या. आपण देवपूजेमध्ये करून जे काही वापर करतो त्याचे तुम्ही एक दोन थेंब जरी त्या पाण्यामध्ये टाकले तरीसुद्धा चालतील. गुलाब पाणी वापरा, गुलाबाच्या पाकळ्या वापरा किंवा कुठलंही सुगंधी अत्तर वगैरे असेल ते अत्तर तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला एक कापराचा तुकडा टाकायचा आहे. जर तुम्हाला कापराचा तुकडा मोठा असेल तर तुम्ही त्यातली एक छोटीशी वडी घेऊन त्याची बारीक पावडर करायची आणि ती पाण्यामध्ये मिक्स करायची आहे. त्यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक हिरवी विलायची असते जी आपण खाण्यासाठी वापरतो, शिरा वगैरे बनवतो त्या ह्याच्यामध्ये ती टाकायची आहे. त्याच्यानंतर एक अख्खी फूल असलेली लवंगसुद्धा घ्यायची आहे आणि ती लवंगसुद्धा घेऊन तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. लवंग आणि विलायची त्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे हे पाणी सुगंधित झालेलं आहे. हे जे जे काही सुगंधित पाणी झालेलं आहे ते एक सुगंधित द्रव्य तयार झालेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या घरामध्ये जे काही असेल, माता लक्ष्मीशी संबंधित जे काही वस्तू असतील त्यातली एक वस्तू तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये घ्यायची. उदाहरणार्थ जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला त्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे. त्या पाण्यामध्ये ठेवायच्या अगोदर तुम्ही श्रीयंत्राला विधिवत स्नानसुद्धा घालून घेऊ शकता आणि नंतर तुम्हाला त्या पाण्यामध्ये ते श्रीयंत्र बुडवायचं आहे आणि ते श्रीयंत्र पूर्ण पाण्या पाण्यामध्ये बुडलं पाहिजे अशा पद्धतीनेच तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सुरुवातीला जे काही भांडं निवडाल ते अशा पद्धतीचं भांडं निवडा की तुम्ही जी वस्तू त्याच्यामध्ये बुडवाल लक्ष्मीशी संबंधित असलेली ती वस्तू पूर्ण त्याच्यामध्ये बुडाली पाहिजे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र वगैरे नसेल, श्रीयंत्राऐवजी तुमच्याकडे लक्ष्मीकारक ज्या काही वस्तू असतील, उदाहरणार्थ शंख असेल, कवड्या असतील किंवा मग तुमच्याकडे चांदीचं एखादं लक्ष्मीचं नाणं असेल किंवा मग बऱ्याच जणांकडे चांदीचा गणपती असतो, लक्ष्मीचं नाणं असतं, ते सुद्धा पूजेला ठेवलं तरी चालेल. हे बाकीचे सर्व श्रीयंत्राला पर्याय म्हणून तुम्ही या कुठल्याही वस्तू ठेवू शकता. शंख, कासव, कवड्या, त्याचबरोबर चांदीचे किंवा तुमच्याकडे देवी लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती मूर्तीसुद्धा तुम्ही डायरेक्ट त्या पाण्यामध्ये बुडवून ठेवली तरी चालेल.
मी तुम्हाला लक्ष्मीचं प्रतीक म्हणून ज्या ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत त्या त्यापैकी त्या वस्तूंपैकी कोणतीही एकच वस्तू तुम्हाला त्या सुगंधी जे द्रव तयार झालेले पाणी झालेले त्यामध्ये तुम्हाला बुडवून ठेवायचे, हे लक्षात ठेवायचे. कारण देवी लक्ष्मीची मूर्ती ही प्रत्येकाकडे असेल असे नाही. काही जणांकडे मूर्ती असते, काही जणांकडे फोटो असतो, काही जणांकडे शंख असतो, श्रीयंत्र, ज्या काही तुमच्याकडे वस्तू असतील त्या वस्तू तुम्ही त्यामध्ये बुडवायच्या आहेत. आणि हे बुडवून ठेवल्यानंतर हे भांडं तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये बुडवून ठेवायचं आहे. आता ज्यांना चंद्रप्रकाशामध्ये हे ठेवणं जमणार नाही अशा लोकांनी चंद्रप्रकाशामध्ये <clears throat> बरेच जण शहरामध्ये वगैरे राहतात, त्या ठिकाणी त्यांना ह्या अशा गोष्टी जागेअभावी करणं शक्य होत नाही. तर त्यांनी मग हे तुमची जी घराची उत्तर दिशा आहे त्या घराच्या उत्तर कोपऱ्यामध्ये किंवा मग तुमचा जो घराचा घरातील देवघर आहे ते देवघराच्या समोरच या गोष्टी केल्या तरीसुद्धा चालेल. पण चंद्रदेवांना अर्घ्य देऊनच तुम्ही ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे की या भांड्याच्या समोरच एक तुपाचं दिवा लावायचा आहे आणि तुमच्याकडे तुपाचं निरंजन न असेल पण तो जो काही तुम्ही लावाल ते तुपाचं निरंजन लावून झाल्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू लावायचा आहे आणि नमस्कारसुद्धा करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला श्रीसूक्त जितक्या वेळा म्हणता येईल तितक्या वेळा तुम्ही म्हणा किंवा मग जास्तीत जास्त सोळा वेळा तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकता. श्रीसूक्त तुम्हाला जर म्हणायला जमत नसेल तर ज महालक्ष्मी अष्टक आहे ते साधारणतः आठ ते सोळा या वेळेससुद्धा म्हटलं तरी चालेल. आणि जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याचं गुरुवारचं म लक्ष्मी व्रताचे तुमच्याकडे पुस्तक असेल तर त्याच्या शेवटच्या पानावर महालक्ष्मी अष्टक दिलेले आहे, ते होय बघून तुम्ही वाचून म्हणू शकता. ज्यांना हे सर्व जमणार नाही त्यांनी सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा जो मंत्र आहे तो मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा म्हणावा. अजून काही आहेत की तुम्ही महालक्ष्मी संबंधित ज्या काही स मंत्र स्तोत्र आहेत ते तुम्हाला जर येत असतील तर ते तुम्ही त्या स्तोत्राचं पठण ध्यान तुम्हाला करायचं आहे. म्हणून ल माता लक्ष्मीला प्रसन्न करायचं म्हणून तुमच्या मनात सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून तिची एक स्तुती म्हणून तुम्ही यापैकी काहीही म्हणू शकता. लक्ष्मीला प्रसन्न करून घेऊ शकता हे सर्व करून तुम्ही. त्यानंतर तुमचा जो काही हा विधी आहे तो तुम्हाला तसाच ठेवून द्यायचा आहे आणि ज्यांनी चंद्रप्रकाशामध्ये हा विधी केलेला आहे त्यांनी तो सकाळपर्यंत तसाच ठेवायचा, ज्यांनी घरामध्ये केलेला आहे त्यांनी सुद्धा तो तसाच ठेवायचा आहे. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला ते तुम्ही पाण्यामध्ये जी काही वस्तू ठेवली असेल ती वस्तू तुम्ही आंघोळ झाल्यावर काढून घ्यायची आहे आणि त्या वस्तूला पुन्हा एकदा स्नान घालून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ती पुन्हा स्थापित करून घ्यायची आहे.
समोर असल्या लेकर तसं करते ती.
त्यानंतर जे काही ते सुगंधित पाणी झालेलं आहे ते पाणी ते पाणी तुम्ही झाडांना घालायचं आहे. ज्यांच्याजवळ झाडं नाही आहेत त्यांनी किमान तुमच्याकडे बाल्कनीमध्ये वगैरे लावलेल्या कुंड्या असतील तर त्या कुंड्यांना तुम्ही हे पाणी घातलं तरी चालेल.
ते ह्याचं टाकलीच नाहीच. टाकली
प्रत्येकाच्या बाल्कनीमध्ये चार पाच तरी अशा कुंड्या असतात, त्यांच्यामध्ये झाडं लावलेली असतात, त्यामुळे तुम्ही हे पाणी त्या ठिकाणी घालू शकता.
काय अगोदर बोलू म्हटलं तरी.
त्यामुळे मी तुम्हाला पर्याय म्हणून अशा ह्या गोष्टी सुचविलेल्या आहेत. त्या पूर्वी पौर्णिमेच्या रात्री करण्याचा हा जो काही उपाय मी तुम्हाला सुचवला आहे, तर हा जो कोणी उपाय करणारी व्यक्ती आहे त्यांनी अगदी मनोभावे हा उपाय केला तरच त्याचे परिणामसुद्धा त्यांना चांगले मिळतील आणि त्यांच्या मनातल्या ज्या काही इच्छा असतील त्यासुद्धा नक्कीच पूर्ण होतील.
तोच वार खांद्या ध्यान चालू करत केलेस
व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की मला कळवा. तसे तुमचे जर काय अडीअडचणी असतील, प्रश्न असतील तर तेही तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे मी जे काही नवनवीन व्हिडिओ टाकेन ते तुम्हाला बघायला मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.